या ठिकाणी
नमस्कार, KARMDAND मराठी स्पॉट संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत उमरगा येथे. उमरगा येथील आदर्श महाविद्यालय. उमरगा येथील आदर्श महाविद्यालयात आज दिनांक चार मार्च रोजी वार मंगळवार महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा भाजप नेते बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या पुढाकाराने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. ते क्षण आपण तुम्ही पाहत आहात की आज सकाळधरून उमरगा लोहारा तालुक्यातील व आजूबाजू परिसरातील कर्नाटक राज्यातील लोकांची गर्दी तुम्ही पाहत आहात की बसवराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्या महाआरोग्य शिबिराचं थोड्याच वेळात उद्घाटन संपन्न होणार आहे. धाराशिव जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी कीर्ती पुजार हे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. व त्याचबरोबर केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे व युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की महाआरोग्य शिबिर निमित्त विविध जे हृदयरोग तज्ञ असेल, सामान्य चिकित्सक असेल, कुष्ठरोग तज्ञ असेल, म्हणजे विविध विभागाची सुंदर अशी मांडणी करण्यात आलेली आहे व योग्य असं नियोजन मध्ये हा महाआरोग्य शिबिर संपन्न होत आहे. आणि आयोजकाच्या वतीने असे सांगण्यात आलेले आहे की आज दिवस जवळपास दहा हजार लोकांची क्षमता म्हणजे दहा हजार लोकांची आज करण्यात येईल असे आयोजकांनी आयोजकाच्या वतीने सांगण्यात आले आहे. आज महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन संपन्न होणार आहे व उद्या महारक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बसवराज पाटील सध्या भाजप नेते यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप युवा नेते शरण बसवराज पाटील यांच्या पुढाकाराने हा महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला धन्यवाद.
तेव्हा परत एक वेळेस आलेल्या सर्व त्यांना विनंतीमध्ये फोन करून परत एक वेळेस सर्वांनी सर्वांनी घ्यावा अशी विनंती मी संयोजकाच्या वतीनं आपल्या सर्वांना करतो.
आयोजकांच्या
या ठिकाणी दिल्या जाणार आहे. या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जी मंडळी आपण समोरून बसायला सुरुवात करावी. नंतरचे जे दालन आहे महिला भगिनीसाठी आणि पुरुष मंडळीसाठी या ठिकाणी या ठिकाणी सुरुवात केली.
झाडाच्या झाडाजवळ जे लोक थांबलेले आहेत, कृपया त्यांना विनंती आहे की आपण एकदम पुढे येऊन स्थानापन्न व्हावं. पाठीमागं बसलेल्या लोकांना सुद्धा नम्रतेची विनंती आहे की आपण समोर आहे, त्यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचं उद्घाटन आहे, तरी कृपया सगळ्यांना विनंती करण्यात येत आहे की आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावं. अगोदर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर पाच सहा वाजेपर्यंत.
थोड्या वेळासाठी उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी ही नोंद
कार्यक्रम सुरू करता यावा. उद्घाटन सत्र झाल्यानंतर सरळ शिबिराला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. कृपया सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. जेवढ्या लवकर आपण समोरून बसाल तेवढ्या लवकर उद्घाटन सत्राला या ठिकाणी सुरुवात केली जाणार आहे. कृपया सर्वांनी याची नोंद घ्यायची. Sound system.
करण्यात येत आहे, आपण स्टेजच्या समोर या. त्यांच्या वतीनं आणि त्यांच्या टीमच्या वतीनं आम्ही सगळ्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. आलेल्या सर्व पत्रकारांना विनंती करण्यात येत आहे, पत्रकारांच्या पत्रकारांची बसायची.